तुम्ही तिथं पोहोचले होते तेव्हा बॉडी आतमध्ये होती?
आणि आम्ही तिथे पोहोचलो चार वाजता. बॉडी हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रूममध्ये नेऊन ठेवलेली.
तिथं आत कोण कोण होतं माहितीये?
हॉटेलमध्ये गळफास घेतला हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलंच नाही.
नाही नाही, जी बॉडी जिथे ठेवली होती
हां,
नाही, कुलूप लावून टाकलं होतं.
तिथं कोण कोण होतं?
तिथे लॉक करून ठेवलेलं होतं.
अच्छा, रिकामी होती बॉडी.
हो, रिकामी होती. मग आम्ही गेल्यानंतर आमच्या समोर ती बॉडी बाहेर काढली, टेबलवरती घेतली आणि ते इन्क्वेस्टमध्ये मी स्वतः प्रेझेंट होतो.
हँगिंग आहे किंवा खाली उतरवत आहेत याचं काही
थोडं मग
काहीच काहीच आम्हाला काहीच
मग
त्याचं काहीच नाही.
सांगता नाही.
याचं त्यांनी रेकॉर्ड केलं असेल ना?
तर ते बोलतायत की रेकॉर्ड केला आणि हे नवीन नियमानुसार ई साक्ष आहे, ते ऑलरेडी त्या ई साक्ष पोर्टलला फ्रीज झालंय, ते तुम्हाला फक्त न्यायालयात पाहता येईल, आम्ही तुम्हाला हे देऊ शकत नाही.
त्यांनी केलंय म्हणतात ते, पण ते तुम्हाला म्हणतात जोपर्यंत
मग चाकणकरला का दिलं त्यांनी?
तेच तर तेच तोच मुद्दा आहे ना.
तेच प्रश्न आहे ना, म्हणजे पीडित कुटुंबाला नाही आणि त्यांना कसं काय मिळलं?
चाकणकर मॅडमना सगळे पुरावे कसे मिळत आहेत आणि तुम्ही कुटुंबांना सांगतायत की हे तुम्हाला सगळे पुरावे चार्जशीट फाईल करेपर्यंत मिळणार नाही, हा कुठला नियम आहे? हेच तर आमचं म्हणणं
रात्री आम्ही तिथंच होतो, तुमचा फोन
रात्री आम्ही त्यांना विचारलं.
आहे ना.
येत होता ना ताई, त्यावेळेस आम्ही तिथंच होतो पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यामुळे आम्हाला फोन उचलता आला नाही.
तुमचा वारंवार ताई फोन येत होता, त्यावेळी मी तिथे होतो म्हणून बोलू शकलो नाही मी तुमच्याशी.
ते मला प्रेस कॉन्फरन्सला माझा जरा थोडासा टायमिंगचा इश्यू होता आणि मी अक्षरातपर्यंत क्लिअर कट घे तिथपर्यंत मला हे लक्षात आलं होतं की हे अक्षर काही नाही आहे, या मुलीचं अक्षर नाही आहे.
नाही ताई, अक्षर तीच आहे, फक्त काय झालं ते सांगतो का,
नाही, कारण तिथे फक्त प्लेन एमबीबीएस लेवलचे एमओज होते जे ऑटोप्सी करतील आणि मी स्वतः प्लेन एमबीबीएस लेवलचा एमओ आहे, म्हणजे माझं फक्त एमबीबीएस झालं, पीजीसाठी तयारी करतो. मला माहिती आहे की प्लेन एमबीबीएस यामध्ये काही करू शकणार नाही ऑटोप्सीमध्ये. मग माझी अशी रिक्वेस्ट होती की तुम्ही फॉरेन्सिक एक्सपर्टकडून याची ऑटोप्सी करावी. मग ही फॉरेन्सिक एक्सपर्टची रिक्वेस्ट करण्यासाठी तिथे आम्हाला जे एम एस आहेत धुमाळ सर यांना अर्ज करणार करावा लागत होता. धुमाळ सर आम्ही तिथे तीन वाजता पोहोचलो, पाच वाजेपर्यंत धुमाळ सर तिथे नव्हते.
अंशुमन धुमाळ,
हा, अंशुमन धुमाळ.
आलेच नाही ते.
पण त्यांचं काय काम आहे? एवढी मोठी जर घटना घडतीये, एक क्लास वन लेवलची महिला वैद्यकीय अधिकारी जर तुमच्या तिथे तुमच्या अंडर काम करते आणि ती सुसाईड करते आणि तुम्ही तिथे हजर पण नाहीयेत.
आपला एक कर्मचारी
He should be immediately.
हा, तर पहिली गोष्ट ही आहे, तर तुम्ही तिथे नव्हतात. जेव्हा पाच वाजता स्वतः पोलिसांनी त्यांची गाडी पाठवून तिथे आणलं, तर तेव्हा त्यांचं असं काहीही रिस्पॉन्ड नव्हतं की जशी काही काही घटना घडली, एकदम क्षुल्लक, त्यांच्यासाठी याचं काही गांभीर्यच नाही, त्यांना असं नॉर्मल घडतं त्यांच्या आयुष्यात अशा घटना, असं त्यांनी रिस्पॉन्ड केलं. आम्हाला कुठल्या गोष्टीत कोऑपरेशन नाही, काहीही नाही. मग मी त्यांना सांगितलं की ऑटोप्सी एकतर फॉरेन्सिक एक्सपर्ट इथे आणा किंवा आम्हाला कळवा. मग मी कळवतो असं बोलून त्यांनी दहा पंधरा वीस मिनिटं घेतली आणि मग नंतर आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला इथून बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता, हो की आम्हाला,
महाडिक.
नाही नाही सध्या खांबे.
हो नाही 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 आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे.